शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृष्णा गलांडे आपलं स्वागत करतो शेतकऱ्यांचा सोबत या यूट्यूब चॅनलमध्ये. चला तर मग आज आपण जाणून घेऊया पुणे गुलटेकडी मार्केटचे भाजीपाल्याचे कमीत कमी आणि जास्तीत जास्त दर काय आहेत ते.
सत्तावीस दहा दोन हजार पंचवीस वार सोमवारचे बाजारभाव. मिरची वीस ते चाळीस रुपये, शिमला वीस ते चाळीस रुपये, वांगे वीस ते चाळीस रुपये, जळगाव वांगे दहा ते पंचवीस रुपये, भरीत वांगे पंधरा ते तीस रुपये, बीन्स वीस ते चाळीस रुपये, वाटाणा एकशे तीस ते एकशे ऐंशी रुपये, भेंडी वीस ते पस्तीस रुपये, टोमॅटो सहा ते बारा रुपये, गवार पंचेचाळीस ते नव्वद रुपये, दोडका वीस ते पस्तीस रुपये, घेवडा वीस ते चाळीस रुपये, कारले दहा ते वीस रुपये, भोपळा आठ ते पंधरा रुपये, कोबी आठ ते पंधरा रुपये, फ्लावर आठ ते सोळा रुपये, डांगर पंधरा ते बावीस रुपये, बीट दहा ते अठरा रुपये, ढेमसे सोळा ते तीस रुपये, घोसाळे दहा ते बावीस रुपये, शेवगा चाळीस ते ऐंशी रुपये, काकडे आठ ते सोळा रुपये, हिरवी काकडे आठ ते चौदा रुपये, आले वीस ते पंचेचाळीस रुपये, पालक पाच ते बारा रुपये जोडी, कोथिंबीर पाच ते दहा रुपये, कांदापात पाच ते चौदा रुपये जोडी, स्वीटकॉर्न सात ते बारा रुपये, कलिंगड पाच ते वीस रुपये, खरबूज दहा ते अठ्ठावीस रुपये, पेरू पाच ते पंधरा रुपये, पपई पाच ते पंधरा रुपये, डाळिंब पन्नास ते अडीचशे रुपये, ड्रॅगन फ्रूट वीस ते ऐंशी रुपये, संत्री दहा ते सत्तर रुपये, चिकू दहा ते पंचावन्न रुपये, सीताफळ दहा ते अठरा रुपये, भगवा झेंडू दहा ते अठरा रुपये, पिवळा झेंडू दहा ते पंचवीस रुपये.
धन्यवाद शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भाजीपाला उत्पादक शेतकऱ्यांच्या व्हॉट्सअप ग्रुपवरती शेअर करून त्यांची मदत करा. तसेच आपण आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करा.